आज आपण खायला अतिशय चविष्ट लागणारी आणि बनवायला पण तितकी सोपी अशी मलाईदार basundi कशी बनवायची ते पाहणार आहोत. आणि ही basundi आपण गुळापासून बनवणार आहोत, त्यामुळे ती खायला पण तितकीच पौष्टिक आहे. नमस्कार, Bhagyashri cooking चॅनेलमध्ये आपल्या सर्वांचे खूप खूप स्वागत आहे. चला तर मग वेळ न घालवता आपण रेसिपीला सुरुवात करूयात. तर सर्वात पहिल्यांदा आपल्याला दूध गरम करून घ्यायचं आहे. त्यासाठी इथे मी एक जाडसर कढई घेतलेली आहे, त्यामध्ये दूध टाकून घेतले. तर इथे मी अर्धा लिटर गाईचं दूध वापरलेलं आहे. तुम्ही म्हशीचं किंवा गाईचं कोणतंही दूध वापरू शकता. आता मी इथे थोडासा गॅस वाढवून एक दुधाची उकळी आणून घेतली आहे. आता आपल्याला हे दूध मंद आचेवरती ठेवून त्याला चांगलं आटवून घ्यायचं आहे, म्हणजे त्याचं निम्म प्रमाण होत नाही तोपर्यंत आपण हे आटवून घेणार आहोत. आणि हे दूध आटवत असताना आपल्याला सतत चमचा साहाय्याने असं हलवत राहायचं, नाहीतर ते खाली लागून करपू शकतं. तर आता यामध्ये मी थोडासा कलर येण्यासाठी केशर टाकत आहे. जर तुमच्याकडे केशर नसेल तर त्याऐवजी तुम्ही फूड कलर किंवा काही नाही टाकलं तरी चालेल. तर इथे केशर टाकल्यामुळे मस्त असा पिवळसर कलर येतो, आपली basundi दिसायला पण सुंदर दिसते आणि खायला पण तितकीच चवदार लागते. साधारण हे दूध आटवायला आपल्याला 15 ते 20 मिनिट लागतात, कारण आपण हे मंद आचेवरतीच आटवून घेत आहोत. आणि दूध आटवण्याचा कोणताही आपण पदार्थ बनवत असेल तर त्यासाठी शक्यतो नॉनस्टिकची कढई वापरायची नाही, नाहीतर त्याचं लेयर निघण्याची शक्यता असते. आता यामध्ये आपण थोडेसे ड्रायफ्रूटचे काप टाकून घेऊया. तर इथे मी पिस्ता, काजू, बदाम याचे चांगले व्यवस्थित बारीक असे काप करून घेतलेत, ते टाकलेत. आणि त्यानंतर इथे मी 3 ते 4 विलायची बारीक अशा कुटून टाकलेल्या आहेत. त्यामुळे ना खूप खमंग असा वास येतो आणि ड्रायफ्रूट्समुळे basundi खायला खूप रुचकर लागते. तर आता हे व्यवस्थित असं मिक्स करून घेतलेलं आहे आणि साईडनी पण याला चांगलं असं हलवून घ्यायचं, त्यामुळे ते चिकटत नाही. आता इथे तुम्ही पाहू शकता मस्त आपली basundi चांगली आटलेली आहे, अर्ध प्रमाण झालेलं आहे आणि छान याला मलाई आलेली आहे. आता आपली basundi मस्त अशी गोड होण्यासाठी आपण यामध्ये गूळ टाकून घेऊयात. तर मी ते गॅस बंद केलेला आहे आणि यामध्ये आपल्याला जितकं गोड हवं असेल त्यानुसार गूळ टाकून घ्यायचा. तर इथे मी केमिकल फ्री गूळ वापरलेला आहे आणि गूळ आपण थोडासा चिरून घेतलेला आहे, त्यामुळे तो लवकर मिक्स होतो. तर असं चमचा साहाय्याने व्यवस्थित याला मिक्स करून घ्यायचं. basundi भरपूर प्रमाणात गरम आहे, त्यामुळे त्याच्यामध्ये लवकर गूळ विरघळला जातो. तुम्ही पाहू शकता त्याचा कलर पण थोडासा बदललेला आहे. आपण व्यवस्थित असं गूळ मिक्स करून घेतलाय आणि या पद्धतीने तुम्ही जर basundi बनवली तर कधीच फाटणार नाही. कधी कधी काय होतं, basundi जर गुळाची बनवली तर ती फाटते. तुम्ही पाहू शकता अगदी मस्त मलाईदार basundi बनली आहे, छान असा कलर आलेला आहे.
Basundi तयार झाल्यानंतर याला 10 ते 15 मिनिट फ्रीजमध्ये ठेवून द्यायचं, त्यामुळे ती मस्त थंडगार होते आणि तुम्ही डेझर्टमध्ये छान अशी एन्जॉय करू शकता. अगदी सोप्या पद्धतीने आपण ही basundi बनवलेली आहे. काहीतरी स्वीट बनवायचं असेल आणि घरामध्ये जर दूध शिल्लक असेल तर ही रेसिपी नक्की ट्राय करा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा. अजूनही चॅनेलला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूयात अशाच एका नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत मस्त खा. धन्यवाद.